जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
प्रथम शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या भागांमध्ये फेरीवाले हॉकर्स गेल्या पन्नास वर्षांपासून त्या ठिकाणी व्यवसाय करतायत. अशी ठिकाणं हॉकर्स झोनमध्ये समाविष्ट करण्यात यावी आणि हॉकर्स झोन नाशिक महापालिकेला पुन्हा सर्वे करून त्या ठिकाणचे फेरीवाले हॉकर्स यांना विचारात घेऊन तयार करण्यात यावा. याचबरोबर राष्ट्रीय फेरीवाला धोरण अंतर्गत महापालिकेनं फेरीवाला क्षेत्रासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू केलेली असताना दुसरीकडे फेरीवाला बाजार शुल्क वसुलीच्या खाजगीकरणाचा घाट रचला जात असल्याचा आरोप करत महापालिकेच्या या निर्णयाला विरोध करून श्रमशक्ती कामगार संघटनेच्या वतीनं मनपा अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांना निवेदन देण्यात आलंय.
नाशिक महानगरपालिकेने फेरीवाला क्षेत्राकरता खाजगीकरणाचा जो घाट घातलेला आहे आणि जी फेरीवाला फी जी महा महानगरपालिका आजपर्यंत वसूल करत होती ती आता ठेकेदार पद्धतीने दिल्या जात आहे. परंतु आपण नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना काल एक निवेदन दिलं श्रमशक्ती कामगार संघटनेच्या वतीने की आपण पहिले फेरीवाला झोन निश्चित केल्या पाहिजे. ते निश्चित झालेल्या झोनमधनं ते फेरीवाल्यांना त्या ठिकाणी बसवल्या गेल्या पाहिजे आणि मग ठेक्याच्या पद्धतीने ती वसुली मोही वसुली के केल्या पाहिजे. अन्यथा वसुली तुम्ही कुठने केले जाणार. मा आता एका विभागात जर कधी अठ्ठावीस झोन निर्माण केलेले आणि फक्त सात झोनवर फेरीवाले त्या ठिकाणी बसतात, ते बाकीच्या झोनमध्ये बसल्या जात नाही, मग तुम्ही त्या बाकीच्या झोनमधनं वसुली करणार नाही का? आणि अशा पद्धतीने जर कधी केलं तर ठेकेदार मनमानी कारभार करेल आणि गोरगरीब हॉकर्स याच्याकडनं दादागिरी पद्धतीने ती वसुली करल. म्हणजे दिवसाढवळे एक प्रकारे खंडणी मागितल्याचा प्रकार या नाशिक शहरामध्ये होऊ शकतोय. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली का आपण महानगरपालिकेचा महसूल जरूर वाढवा, परंतु कायद्याने वाढवा. पहिले झोन निर्माण करा, झोन अधिकृत करा आणि मग योग्य पद्धतीने तुम्ही ठेका द्या किंवा त्याची वसुली मोहीम करा. प्रत्येक फेरीवाला हा पावती द्यायला नाकारत नाही, तो देणारच आहे आणि त्याच्याकडनं घेतल्याच पाहिजे ती, तो भाग नाहीच आहे. परंतु अनधिकृत पद्धतीने आम्ही कुठल्याही फेरीवाला या ठेकेदाराला मान्यता देणार नाही. नाशिक महानगरपालिकेने हा ठेका त्वरित रद्द करा असं आम्ही काल त्यांना पत्र दिलं. जर कधी महानगरपालिकेने मनमानी कारभार केला तर आम्हाला नाविलाज असतो कोर्टामध्ये या संदर्भात जायला लागेल.
दरम्यान महापालिकेनं फेरीवाला बाजार शुल्क वसुली खाजगीकरणाचा रचलेला घाट यशस्वी होऊ देणार नसल्याचं यावेळी निवेदनात नमूद करण्यात आलंय. शहरातील बायोमेट्रिक झालेल्या सर्व फेरीवाले हॉकर्स यांची नावं यादीतून गहाळ झाल्यानं ती प्रथम यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावी, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी श्रमशक्ती कामगार संघटनेचे अध्यक्ष वसंत ठाकूर, संतोष दाते, अक्षय परदेशी, धोंडीराम बोडके, मीरा साबळे, दत्ता कोपळकर, लक्ष्मीकांत तांबोळी आदी उपस्थित होते. Ravindra Shelke, D N A Nashik news, Nashik.